स्तनपान करत असताना आईचा आहार काय असावा? स्तनपान करत असताना आईने हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे की आता ती फक्त स्वतःसाठीच नाही तर ती बाळासाठी पण खात आहे. एक ठोकताळा म्हणून स्तनपान करत असताना आईचा आहार हा दीडपट असावा. म्हणजे ती जर अगोदर एक चपाती खात असेल तर तिने आता ती दीड खाल्ली पाहिजे. तिचा आहार दीडपट असावा आणि तो सकस असावा, पूर्ण असावा, जेणेकरून आईच्या दुधातूनच बाळाला सगळे न्यूट्रिशन मिळतील. जास्त दूध येण्यासाठी तिने असा काही आहार घ्यावा ज्याने दूध जास्त येते, त्याला गॅलॅक्टोगॉग असे म्हणतात. असे काही पदार्थ असतात ज्याच्याने दुधाचं प्रमाण वाढतं. जसं आईने जर गाईचं दूध घेतलं तर दुधाचे प्रमाण वाढते. सोबत जर मिलेट्स म्हणजे जर आईने ज्वारी, बाजरी याची भाकरी खाल्ली गव्हाच्या पेक्षा तर तिला दुधाचं प्रमाण जास्त येतं. सोबतच हिरवे पालेभाज्या, फळं यांचं सुद्धा तिने भरपूर प्रमाणामध्ये इंटेक केलं पाहिजे, जेणेकरून बाळाला चांगलं दूध येईल आणि बाळ तंदुरुस्त राहील.